मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या लढ्यात आज एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायी बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाल्याचं दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालूक्यातील दाभडी ह्या गावातील रहिवासी आत्माराम बाबनाजी दळवी आणि त्यांच्या कन्या शिवानी आत्माराम दळवी यांना कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. हे प्रमाणपत्र उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्या हस्ते देण्यात आले. दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकाच कुटुंबातील बापलेकीला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा हा एक ऐतिहासिक क्षण आहे. यामुळे आगामी काळात शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजातील तरुण तरुणींना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळणार आहे. यावेळी कातोरे मामा, माजी शिक्षण अधिकारी तानाजी भोसले, प्राध्यापक नामदेव दळवी, प्राध्यापक नंदकिशोर सवंडकर, पंजाबराव गोविंद, सीताराम राजकुमार, गोविंद मदन, विनोद अरविंद, दिलीप गौरव यांची उपस्थिती होती. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
आज अ, कुणबी नोंदी आम्हाला भेटली, याबद्दल धन्यवाद जरांगे पाटलांचं.
गेल्या अनेक वर्षाचा मनोजदादा जरांगे यांचा लढा यशस्वी झालेला आहे. वसमत तालूक्यातील दाभडी गावामध्ये कुणबी नोंदी केवळ जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मिळालेली आहे आणि त्या नोंदीचा फायदा निश्चितच शिक्षण आणि नोकरीमध्ये आमची लेकरं घेणार आहे. यदा कदाचित जरांगे पाटलासारखं सक्षम नेतृत्व या महाराष्ट्राला मराठा आरक्षणाच्या संदर्भात मिळालं नसतं तर आमच्या दबून गेलेल्या कुणबी नोंदी तशाच दाबल्या गेल्या असत्या. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे आणि सकल मराठा समाज वसमतच्या आंदोलनामुळे आणि पाठपुराव्यामुळे, सततच्या पाठपुराव्यामुळे आज ज्या गावात नोंदी नव्हत्या त्या अनेक कागदपत्राच्या पडताळण्या करून अनेक कार्यालयामध्ये हेलपाटे मारून नोंदी सापडत आहेत आणि याचं सर्व श्रेय आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांना जातं. त्यामुळं भविष्यातलं शिक्षण जे महाग होत चाललेलं आहे ते शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षणाचा या कुणबी प्रमाणपत्राचा निश्चितच आम्हाला फायदा होणार आहे.
जरांगे पाटील यांच्या माध्यमातून गेली दोन वर्षापासून आम्ही लढा देतो. महाराष्ट्रातली कुणबी नोंद पहिली काढण्याचा मान आमच्या वसमत टीमला भेटलेला आहे. त्यामध्ये आमचे कातोरे मामा असतील, प्राध्यापक सवंडकर साहेब असतील, आमचे बंधू नामदेवराव दळवी असतील, आमचे गुरु तानाजी भोसले असतील, उपजिल्हाधिकारी खलाळ साहेब यांच्या माध्यमातून आणि माने साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला वसमतला पहिला बहुमान, महाराष्ट्रात जे आतापर्यंत अठ्ठावन्न लाखाच्या वर कुणबी नोंदी निघाल्या आहेत त्याचा पहिला बहुमान आम्हाला अ, हे ब्राह्मणगावची महाराष्ट्रातली पहिली कुणबी नोंद आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला काढून दाखवलेले आहे नमुना नंबर तेहतीस चौतीस. शेवटी का होईना माझ्या मूळ गावची दाभडी गावची आज कुणबी प्रमाणपत्र आम्हाला माझ्या मुलीच्या नावाने एक आणि माझ्या नावाने एक प्रमाणपत्र भेटलंय. याचा आम्ही निश्चितपणे राजकारणाचा पाया दूर ठेवून लेकराच्या शिक्षणासाठी आम्ही याचा वापर करू आणि माझ्या गावात प्रत्येक घराघरात याचा मी या प्रमाणपत्रामुळं प्रत्येक घराघरात प्रमाणपत्र देण्याचा प्रयत्न करीन.